हाय हॅलो नमस्कार, मी आरती. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ब बरेच दिवस झाले ब्लॉग मी टाकत नाही, कारण की ब्लॉग करणं होतच नाही आहे. कारण की अभिची स्कूल असते, सकाळी जातो, पुन्हा दुपारी एक वाजता येतो, पुन्हा त्याचं जेवण वगैरे असतंय. तर त्यामुळं काय ब्लॉग करणं होतच नाही आहे. तर म्हटलं चला आज अभिला पण सुट्टी आहे, तर म्हटलं चला आज ब्लॉग पण बनवूया सोबतच. तर बघू शकता आज सुट्टी आहे तर अजून झोपलेला आहे. तर बघू शकता अजून झोपलेला आहे. तर रोज सकाळी उठायला लागतं लवकर, तर त्यामुळं मग अजून झोपलेला आहे. तर चला, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट करत जावा आणि तर ब्लॉग छान छान असं छान छान ब्लॉग बघत जावा. तर अभि अजून झोपलेला आहेत, तर बघू शकता अजून झोपलेला आहेत, कारण रोज सकाळी लवकर उठायला लागतं आणि आता लवकर उठलं. मग उठ ना, उठ ना, ए चलो दहा वाजले, उठ ना ये माव. तर बघू शकता किती गाढ झोपलेला आहेत आणि आता वाजले आहे दहा, तरी पण अजून उठला नाही. तर मी पण म्हटलं त्याला झोपू द्यावं, तर मग मी पण त्याला उठवलं. आणि कसं असतं, सुट्टी असली की मग थोडंसं उशिराच उठतो, कारण की सकाळी रोज सकाळी लवकर उठणं लवकर उठणं आणि स्कूलला जाणं, तर त्यामुळं खूप कंटाळून जातो. आणि त्यामुळं मग मी त्याला उठवलंच नव्हतं, खूप उशीर झाला होता, दहा वाजले होते. आणि मग त्यानंतर मग तो उठला, मग त्याला आंघोळ वगैरे घातली, ब्रश वगैरे केला, मग फ्रेश केलं आणि मग इथं चाललेलं होतं त्याचं आवरायचं. आणि तिथं आवरायचं इथं आवरायचं चालू होतं. तर तुम्ही बघू शकता तो किती लाड लावतो आहे. तर त्याला खूप म्हणजे तो घरी असला की मग त्याला खूप लाड लावतो, खूप त्याला असं वाटतं की नाही का म्हणजे खूप लाड करावा असं वाटतं त्याला, मग त्याचं सारखं चालूच असते. आणि मग इथं मग त्याचं आवरून वगैरे झालं होतं आणि दहा वाजले होते, त्यामुळं मग मी काय केलं, त्याला नाश्ता वगैरे काय दिलाच नाही. तर दहा वाजले, दहा साडेदहा आवरूपर्यंत तर अकरा वाजले होते. तर म्हटलं मग नाश्ता वगैरे कशाला द्यायचा, आणि मग मी त्याला डायरेक्ट जेवणच दिलं. तर त्याला तर इथं लाड बघू शकता तुम्ही किती छान असा लाड करतोय, किती पप्पी घेत आहे. तर खरंच क खरंच मुला मुलग्याला खूप माया असते. तर म्हणतात की मुलीलाच माया असते, पण माझ्या आबीला खूप माया आहे. तर खूप माझा आबी म्हणजे खूप जीव आहे त्याचा माझ्यावर. आणि मग त्यानंतर मग मग अशी सांगितलं तर नाश्ता त्याला दिलाच नव्हता, मग डायरेक्ट जेवणच दिलं होतं. तर मग इथं मी त्याला जेवण देत होते. तर जेवणामध्ये मग मी स्वयंपाकच बनवला होता डायरेक्ट. तर जेवणामध्ये मी आज बनवली चिकनची भाजी, चपाती आणि भात बनवला होता. तर म्हटलं उठायला पण त्याला उशीर झाला, मग म्हटलं कुठं त्याला नाश्ता वगैरे द्यायचं बसायचं, अकरा वाजले होते. मग डायरेक्ट त्याला जेवायला दिलं. आणि त्याला जेवण चिकनची भाजी त्याला खूप आवडती, नॉनव्हेज म्हटलं की त्याला कुठलं पण खूप आवडतं, अंडी वगैरे असं. मग त्यामुळं मग त्याच्या जे नाश्ता देईपर्यंत मग त्याला जेवणच दिलं आणि मग तो मस्त जेवला. त्यानंतर मग आम्ही दोघं पण बसलो जेवायला, कारण की मी पण काही जेवले नव्हते नाश्ता वगैरे, की सकाळी चहाच घेतला होता नुसतं तेवढाच.
कारण की अभिसोबत एक दिवस असतो, मग त्याच्यासोबत जेवायला मग तर त्यामुळे मग मी पण आम्ही पण इथं दोघांनी मस्त जेवण केलं. आणि तर जिथं माझा छोटासा ब्लॉग आहे, कारण की खूपच माझ्या प्र मोबाईलला प्रॉब्लेम येत आहे आणि त्यामुळे मग मला काही व्हिडिओ काढणं होतच नाही आहे. तर पाचच्या पाच सहा मिनटाचाच व्हिडिओ माझ्या फोनमध्ये सेव्ह होतो आहे, तर काय समजत नाही आहे काय प्रॉब्लेम झालेला आहे. तर त्यामुळे मग म्हटलं थोडासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करावं. आणि तसं पण तुम्ही मला खूप सारं प्रेम देताय, खूप सारा सपोर्ट करताय, पण कुठं ना कुठं तरी हे होतच असं आहे. आणि मग त्यानंतर अभिची स्कूल चालू झालू चालू आहे, तर त्यामुळे थोडासा जास्तच प्रॉब्लेम व्हायला लागला. एडिट करणं वगैरे त्यात खूप वेळ जातो आणि माझी पण तब्येत सध्या थोडीशी ठीक चाललेली नाही आहे. थोडंसं असंच डोकं वगैरे हातपाय दुखतात. अभिची स्कूल लांब असल्यामुळं त्याला घ्यायला यायला जायला लागतं, तर त्यामुळं खूप लांब आहे ना शाळा, तर त्यामुळे खूप दुम दमून जाते आणि त्यामुळे मग व्हिडिओ काढा करण्याला खूप कंटाळा येतो आणि हातपाय पण दुखतात. तर मग त्यामुळे जास्त करून माझे व्हिडिओ आता सध्या काही येत नाही आहे. तरी पण मी प्रयत्न करते की दिवसाआड का होत नाही एक व्हिडिओ टाकायचा आणि ब्लॉग पण बनवायचा, रोज रोज काय बनवायचं म्हणून तर असं चाललेलं असतं. तर मग त्यानंतर मग आमचे जेवण वगैरे झाले, तर मग मी थोडेसे भांडे घासलेले होते मागच, पण थोडेसे पुसून काढले थोडेसे पुसून काढले. तर म्हटलं कारण की मग वास पण येतो, नॉनव्हेज बनवले की घरामध्ये सगळा वास येतो. मग त्यात डबे वगैरे होते ते पण मग मी पुसून घेतले होते. तर दर मी आठवड्यातून एकदा ते मी पुसून घेत असते आणि महिन्यातून एकदा मी घासत असते. तर मग म्हटलं चला आता नॉनव्हेज पण बनवलेलं होतं आणि म्हटलं चला वास पण येईन भांड्यांचा, मग घा भांडे घासून मग पुसून वगैरे घेतले. तर त्यानंतर मग अभिचा होमवर्क घेतला, कारण की होमवर्क पण आता घ्यायला लागतो दुपारचा, तर त्यामुळे मग त्याचा होमवर्क वगैरे पण घेतला आणि बाहेर पण गेलो होतो थोडंसं. तर तो मधला व्हिडिओ कुठं गायब झाला काही कळलंच नाही. तर त्यामुळं मग मला खूप कंटाळा येतो आहे, कारण की असं मधले मधले व्हिडिओ त्यात होतच नाही आहे, कारण की सांगितलं मी मागं पाच सहा मिनटाचाच व्हिडिओ होत आहे. तर मग त्यामुळं काही समजतच नाही. तर आजचा व्हिडिओ.